Welcome to English Guruji. Hey everyone, welcome to my channel English Guruji. Welcome again. आज आपण शिकूयात इयत्ता चौथीच्या इंग्लिश विषयाची पहिल्या पाठातील अ, छोटीशी गोष्ट, one at a time. One at a time. Listen carefully. Listen म्हणजे ऐका, केअरफुली म्हणजे लक्ष देऊन, अँड आणि रीड विथ मी, माझ्याबरोबर वाचा. तर सर्वप्रथम आपण पाठ वाचून घेऊयात आणि त्यानंतर मग मराठीमध्ये मी तुम्हाला पाठ समजावून सांगतो. आणि जे अवघड शब्द वाटतील, ज्या ठिकाणी मी ते मराठीत सांगतोय त्या ठिकाणी व्हिडिओ थांबवून तुम्ही तो शब्द, त्याचा उच्चार आणि अर्थ लिहून घेऊ शकता. तर चला मग सुरू करूयात. Priya liked sweets. Her granny had a jar full of sweets. She gave Priya one sweet at a time, but Priya wanted more, many, many more. बघा, आता आपण दुसरा उतारा वाचूयात. She quickly put her hand in the jar of sweets. She took one, two, five, ten, many, but her hand was stuck in the jar. She could not take it out. She began to cry. Oh, what shall I do? Let go of the sweets, said her granny.
Priya let go of some sweets. Still her hand would not come out. She let go of some more sweets. Now there was only one in her hand. Her hand came out of the jar easily. She began to smile and looked at her granny. Granny smiled too. Priya said, Now I will take only one at a time. तर अशा पद्धतीने आपण पूर्ण घटक वाचून घेतला आहे. आता मी तुम्हाला हा पाठ मराठीमध्ये समजावून सांगतो. बघा, प्रिया लाईक्ड स्वीट्स. प्रियाला स्वीट म्हणजे गोड आवडत होतं. हर, हर म्हणजे तिची, ग्रॅनी म्हणजे आजी, हॅड अ जार, आजीकडे एक जार होता. बघा उजव्या बाजूच्या चित्रात एक जार दिसतोय. फुल ऑफ स्वीट्स, फुल म्हणजे भरलेला. कशानं भरलेला आहे जार? स्वीट्स म्हणजे गोडनं. शी गेव प्रिया, गेव म्हणजे दिलं, शी म्हणजे तिनं, कोणी? आजीनं. काय दिलं प्रियाला? वन स्वीट, एक स्वीट दिलं किंवा चॉकलेट, गोळी. ॲट ए टाईम, एका वेळी. बट परंतु, प्रिया वॉन्टेड मोर, वॉन्टेड म्हणजे पाहिजे होतं. काय पाहिजे होतं प्रियाला? मोर म्हणजे जास्त पाहिजे होतं. मेनी मेनी मोर, खूप खूप जास्त पाहिजे होतं. शी, शी मग तिनं काय केलं? शी क्विकली, क्विकली म्हणजे पटकन, हा शब्द तुम्ही लिहून घेऊ शकता. पुट हर हँड, पुढे टाकला हात, कुठे? हँड म्हणजे हात, कुठे टाकला? In the jar of sweets, स्वीट्सच्या जारमध्ये. शी टूक वन, तिने एक, टू, फाईव्ह, टेन, मेनी, तिनं भरपूर, एक, दोन, तीन, पाच आणि खूप जास्त हातात स्वीट्स धरल्या. बट हर हँड, पण तिचा हात, वॉज स्टक. स्टक म्हणजे अडकणे. Stuck, S T U C K, stuck म्हणजे अडकणे. Stuck in the jar. In म्हणजे आत. कशात अडकला? जारमध्ये. शी could not म्हणजे could not म्हणजे शकत नव्हती. शी म्हणजे ती. काय करू शकत नव्हती? टेक म्हणजे काढू शकत नव्हती. काय? हात. आउट, आउट म्हणजे बाहेर. हात बाहेर काढू शकत नव्हती. She began to cry. Cry म्हणजे रडणे. बिगॅन म्हणजे सुरू केलं. तिनं रडायला सुरू केलं. Oh, what shall I do? What म्हणजे काय, शाल I do म्हणजे आय म्हणजे मी, डू म्हणजे करू, मी काय करू? Let go of the sweets. Let go म्हणजे जाऊ देणे, ऑफ the sweets म्हणजे गोड जाऊ दे. सेड हर, सेड हर म्हणजे म्हणाली. कोण म्हणाली? हर ग्रॅनी. आजी काय म्हणाली तिला? तुझ्या हातातले चॉकलेट गोळ्या जाऊ दे. Priya let go of some sweets. Some म्हणजे काही. प्रियानं काही गोळ्या खाली सोडून दिल्या. स्टील म्हणजे तरीही. Still her hand would not come out. तिचा हात कम आउट म्हणजे बाहेर येणे, बाहेर येत नव्हता. नॉट म्हणजे नाही. She let go some more sweets. Let go म्हणजे जाऊ देणे. तिने अजून थोडेसे गोळ्या खाली सोडल्या. Now there was only one in her hand. आता तिच्या हातात ओनली वन म्हणजे ओनली म्हणजे फक्त एक, नाव म्हणजे आत्ता, आता तिच्या हातात फक्त एक उरली. हर हँड तिचा हात, came out of the jar easily. Easily म्हणजे सहजपणे. तिचा हात सहजपणे जारच्या बाहेर आला. शी बिगॅन, बिगॅन म्हणजे सुरुवात केली. शी म्हणजे तिनं, काय? टू स्माईल, हसायला सुरुवात केली. अँड लुक्ड, आणि लुक्ड म्हणजे पाहिलं. कुणाकडे? ॲट हर ग्रॅनी म्हणजे आजीकडं पाहिलं. ग्रॅनी आजी, स्माइल्ड टू, टू म्हणजे सुद्धा, आजीसुद्धा हसली. प्रिया सेड, प्रिया म्हणाली, नाव म्हणजे आता, I will take, I म्हणजे मी, टेक म्हणजे घेईल, only one at a time, एका वेळी फक्त मी काय घेईल? एकच गोड खायला घेईन. तर अशा पद्धतीनं ही आजी आणि नातीची छोटीशी गोष्ट आपल्याला कळाली. या गोष्टीतील अवघड शब्द लिहून घ्या, पाठ करा आणि पाठ समजला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांनासुद्धा पाठवा. धन्यवाद.